माझ्या काशीलिंगाच्या नावानं चांगभलं बोलायचं आहे. बोला आरेवाडीच्या राजाचं. अंगावर काटा आला पाहिजे, तनानं, मनानं, धनानं माझा बिरलिंगेश्वर तुमच्या चराचरात वसला पाहिजे. बोला त्या आरेवाडीच्या काशीलिंग बिरेश्वराचं, तर तुझ्या हरीचं. अहो, त्या भगवंताला तीन तळाचं गमान करत बसलेला माझा भगवंता, चार गावच्या शिवाला, तीन गावच्या मधाला, वारुळाच्या मकनाला, मागमोर तरटीला माझा बिरदेव बसलाय. इथं शेळ्या मेंढ्या राखणारे धनगर समाज, बहुजन समाज आलाय का? माझ्या बिरेश्वराच्या दरबारामध्ये जायचं, भंडाऱ्यानं पिवळं व्हायचं, सोनं लुटायचं आणि अंगावर खऱ्या खुऱ्या सोनं काय असतं हे जगाला दाखवून द्यायचं. तो मायवाचा बंधू तुमचा आमचा राखण करता, रक्षण करता, पालन करता, दोन्ही हात वरती करून पुन्हा माझ्या या काशीलिंगाचं, या बिरेश्वराचं चांगभलं व्हायला काय हरकत नाही ना? मग बोला त्या आरेवाडीच्या राजाचं, अहो, हिवरबांच्या राजाचं, कर्जे बाबाईचं. मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आपला पालखी सोहळा संपन्न होतोय आणि ज्या दोन्ही गोष्टीसाठी तुम्ही आलात त्याचा आनंद तुम्हाला मिळणार आहे. जे खास मेळाव्यासाठी आले त्यांनाही पालखी भेटणार आहे आणि जे पालखीसाठी आले त्यांनाही माझा काशीलिंगाचा आजचा कार्यक्रम बघायला भेटणार आहे. माझा बिरेश्वर तुमचा सुख करताय, पालन करताय. काशीलिंग बिरदेव एवढं सोपं गणित नाही. माझा भगवान नेहमी रडण्या गाल्यांच्या गोरगरिबांचा कैवारी आहे. त्याची लीला सांगावी तेवढी अगाध आहे. तो जो दुःखी कष्टी आहे त्याच्या डोळ्यातलं अश्रू पुसणारा माझा भगवंत आहे. शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या जंगल कपारीत राव धनगराचा मेंढ्यांचा राखण करता माझा बिरदेव आहे. अहो, एवढंच काय, इथं तुम्ही आलाय, पण त्या काशीलिंगाच्या दरबारात येताना जी वाहन घेऊन आलाय, तुमच्या वाहनाचा चालक सुद्धा माझा बिरदेव आहे. इथंच थांबत नाही माझा काशीलिंग. ओ, तनानं मनानं सेवा करणाऱ्याच्या चराचरात माझा बिरदेव आहे. माझा बिरदेव कळणार नाही, गावणार नाही, तर समजून घेतला तर अवघात त्याची लीला आहे. पुन्हा एकदा चांगभलं बोलून थांबून माझ्या सोहळ्याकडे मी जातो. बोला त्या काशीलिंग बिरदेवाच्या नावानं. सगळ्यांनी हात वरती करा, काशीलिंग बिरदेवाला सांगा, बिरेश्वरा, दुःख कष्ट वाऱ्यासंग जाऊ दे, तुझ्या भंडाऱ्याचं सोनं माझ्या अंगावरती येऊ दे. बोला बिरोबाच्या नावानं. धन्यवाद.